Kanheri Buddha लेणीवरती आपल्याला एकशे नऊ Buddha लेण्या पाहायला मिळतात. आपल्याला देखील जितक्या लेण्या शक्य होत्या तितक्या आपण फिरतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आपण देखील या Buddha लेणीला भेट दिल्यानंतर जितकं होईल तितकं आपण फिरायचं आहे आणि या Buddha लेण्या कव्हर करायच्या आहेत. जर आपण थकलात तर मध्ये मध्ये ठिकाणी आपल्याला बसणारी देखील सुविधा आहे, तिथे बसून देखील आपण आराम करू शकता आणि काही तासानंतर काही मिनिटानंतर आपण इतर Buddha लेण्या देखील पाहू शकता. लेणी क्रमांक तेवीस देखील आज संपूर्ण नष्ट झालेला आहे. लेणी क्रमांक चोवीस देखील बघितलं, ते देखील आज भग्न अवस्थेमध्ये आहे. लेणी क्रमांक पंचवीस आहे, त्या ठिकाणी आपल्याला सहा भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात. लेणी क्रमांक सत्तावीसकडे जाताना आपल्याला खूप सांभाळून जायचं आहे. हे बघा कशा प्रकारे इथे या दगडामध्ये छोटीशी पायवाट कोरण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर जमेल तरच आपल्याला यायचं आहे, नाहीतर तिथूनच आपण रिटर्न जायचं आहे. जर आपण सांभाळून जर येऊ शकता तर या पुढच्या लेण्या देखील आहे, त्या देखील आपण नक्की पाहायला पाहिजेत. हे बघा, ही लेणी क्रमांक सत्तावीस आहे. हिचे पिलेर वगैरे संपूर्ण नष्ट झालेले आहेत. मी तुम्हाला या Buddha लेण्या लवकर लवकर दाखवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून आपण कमी वेळामध्ये Buddha लेण्या पाहाल. वरच्या साईडला पण आपल्याला एक Buddha लेणी पाहायला मिळते, ती लेणी क्रमांक अठ्ठावीस आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. पाण्या टाकीच्या उजव्या साईडला आपल्याला जे कोरीवकाम पाहायला मिळतं ते असं वाटतं या ठिकाणी लेणीवरती ही आंघोळीची जागा इथे कोरण्यात आलेली आहे. इथे स्नानगृह आहे. हे बघा, गवत वगैरे वाढलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. जवळून जर बघितलं तर या ठिकाणी स्नानगृहाचं कोरीवकाम झालेलं आहे, म्हणजे आंघोळीची जागा इथे कोरण्यात आलेली होती. आणि ही लेणी क्रमांक एकोणतीस आणि त्याच्या पुढच्या साईडला जर पाहिलं तर इथे देखील आपल्याला लेणी क्रमांक एकोणतीस पाहायला मिळते. याचे नदीचं उगमस्थान आहे. त्या उगमस्थानावरती आपण ही बांधलेली दगडी भिंत बघतोय. ही भिंत पाहिल्यानंतर असं वाटतं या ठिकाणी पाणी अडवण्यासाठी ही दगडी भिंत बांधलेली असावी, पण पाण्याच्या प्रवाहामध्ये आज संपूर्ण ती तुटून गेलेली आहे. ते बांध इथे तयार करण्यात आलेलं होतं, आज ते बांध तुटून गेलेलं आहे. ही लेणी क्रमांक बहात्तर आहे. त्या ठिकाणी आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतं. ही लेणी क्रमांक एकाहत्तर आहे. बऱ्याचशा लेण्या ह्या लॉक केलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला या लेण्या आतून दाखवता येत नाहीये. येथील लेणी जर बघितली, ही लेणी क्रमांक सत्तर आहे. ही देखील लेणी लॉक करण्यात आलेली आहे. ही लेणी क्रमांक अडुसष्ट आहे. हिला सध्या गेट लावला नाहीये, त्याच्यामुळे लेणी आपल्याला आतून देखील पाहता येईल.
या ठिकाणी एक भिक्षू निवासस्थान आहे. बऱ्याचशा लेण्यांना लॉक लावण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे लेणी आपल्याला आतून पाहता येत नाही. ही पहिलीच लेणी आहे, ही आपण आतून पाहिलेली आहे. बरीचशी लोक येतात किंवा तोडफोड करतात किंवा नासधूस करतात लेणींची, त्याच्यामुळे एक गेट असणं देखील गरजेचं आहे. इकडे देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात. हा लेणी क्रमांक आहे सदुसष्ट. ज्या प्रकारे नालंदा विश्वविद्यालय होतं त्याचप्रमाणे मुंबई येथील Buddha धम्माचं विद्यापीठ केंद्र होतं. लेणी क्रमांक सदुसष्ट आहे. या लेणीचं खूप सुंदर असं कोरीवकाम झालेलं आहे. या लेणीच्या बाहेरील साईडला जे वरंडा आहे तिथे देखील Buddha शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, हे Buddha शिल्प आज बरंचसं धूसर झालेलं आहे, बरंचसं नष्ट झालेलं आहे. हे बघा, खूप सुंदर असं या Buddha लेण्यांचं कोरीवकाम झालेलं आहे. खूप सुंदर असं शिल्प आपल्याला या Buddha लेणीवरती पाहायला मिळतात. या लेणीच्या आतील साईड जे वरंडा आहे तिथे देखील खूप सुंदर असं Buddha लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. येथील सभामंडपमध्ये खूप सारे आपल्याला गौतम Buddha आंचे शिल्प पाहायला मिळतात. हा त्यावेळचा सभामंडप आहे. हे बघा, इथे बसण्यासाठी जरी जागा, हे बघा या ठिकाणी बसण्यासाठी जागा वगैरे कोरण्यात आलेली आहे, मेडिटेशन वगैरे करण्यासाठी. आणि आतमध्ये साईडला आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात. हे बघा, या भिक्षू निवासस्थानच्या बाहेरील दगडी भिंतीवरती आपल्याला गौतम Buddha आंचे खूप सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या मुद्रेमध्ये आपल्याला शिल्प पाहायला मिळतात. या प्रकारचं शिल्प आपण कार्ला Buddha लेणीवरती देखील आपल्याला पाहायला मिळतो. हे बघा, या ठिकाणी त्याच प्रकारचं शिल्प आहे. हे शिल्प मोठ्या आकाराचं आहे. या ठिकाणी देखील गौतम Buddha आंची मूर्ती पाहायला मिळते. सुरुवातीला आपण जी चोवीस फूट उंच जी मूर्ती पाहिली त्याचप्रमाणे ही मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते. तर सध्या ही मूर्ती आज दुसरं झालेली आपल्याला दिसून येत आहे. संपूर्ण सभामंडपमध्ये आपल्याला गौतम Buddha आंचे शिल्प पाहायला मिळतात. खूप सुंदर असे शिल्पांचं कोरीवकाम झालेलं आहे. तर संपूर्ण सभामंडपमध्ये आपल्याला Buddha शिल्प पाहायला मिळतात. किती सुंदर असं या शिल्पांचं कोरीवकाम करण्यात आलेलं आहे. असं वाटतं या शिल्पांकडे पाहतच राहावं. जे मोठमोठ्या पदापर्यंत जे भिक्षू असतील, जे अरहंत पदापर्यंत गेले असतील, त्या भिक्षूंची राहण्याची जागा असावी. काही काही ठिकाणी आपल्याला काही शिल्प धूसर झालेले दिसून येतात. लेणी क्रमांक एकशे एक याच्या उजव्या साईडला आपल्याला या दगडामध्ये, या कातळामध्ये सिंहासनासारखं कोरीवकाम झालेलं दिसतंय. हे बघा, याचे कोरीवकाम जर बघितलं तर हे एका सिंहासनासारखं आहे. हे बघा, हे खालच्या साईडला आहे आणि वरती आलात तर हे सिंहासन वरच्या साईडला देखील कोरण्यात आलेलं आहे. असं वाटतं त्यावेळेसचे जे भिक्खू होते ते अरहंत पदावरती किंवा बोधिसत्व या पदावरती गेल्यानंतर त्यांचं हे बसण्याचं स्थान असावं आणि खालच्या साईडला हे जे स्थान आहे हे दुसरे भंती जे आहेत त्यांच्यासाठी असावं. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला या बुद्धलेणीवरती कोरीवकाम पाहायला मिळतो. हे बघा, अशा प्रकारे दोन सिंहासन या दगडामध्ये या कातळामध्ये कोरण्यात आलेलं आहे. या सिंहासनाच्या बाजूला आपल्याला दोन कोरीवकाम पाहायला मिळतात. हे बघा, या ठिकाणी या ठिकाणी जो कोणी भंतीजी या ठिकाणी बसत असेल किंवा मेडिटेशन करत असतील त्यांना इथे Buddha धर्मातील पुस्तकं असतील, साहित्य असतील ते ठेवण्यासाठी ही जागा इथे कोरण्यात आलेली असावी किंवा मग रात्रीच्या वेळेस इथे दिवा वगैरे लावण्यासाठी एखादी जागा इथे कोरण्यात आलेली असावी. ही आपण नाळी बघतोय. हे बघा, खालच्या साईडला बघितलं इकडे Buddha लेणी आहे. या Buddha लेणीच्या समोरच्या साईडला पावसाचं जे वरील डोंगरावरून पाणी येतं समोरच्या साईडला पडू नये त्यासाठी ही नाळी इथे तयार करण्यात आलेली आहे. पावसाचं पाणी या धारेमध्ये आल्यानंतर लेणीच्या दोन्ही साईडला ते खाली जातं. अशा प्रकारे या Buddha लेणीचं बारकाईने कोरीवकाम केलेलं आहे. या लेणीच्या वरच्या साईडला आल्यानंतर, टॉपवर आल्यानंतर देखील आपल्याला त्या वरच्या साईडला त्या कातळामध्ये पण हे कोरीवकाम कसलं आहे आपल्याला सांगणं थोडं कठीण जात आहे. हे बघा, इकडे पुढे देखील या कातळामध्ये कोरीवकाम झालेलं आहे. हे कोरीवकाम कसलं असावं याचा आपल्याला काही सांगता येत नाही, याचा अंदाज देखील आपल्याला लावता येत नाही. या ठिकाणी त्यावेळेस एक स्तूप असावं, आज ते स्तूप नष्ट झालेलं आहे. या साईडला देखील वरती बघितलं तर या कातळामध्ये इथे देखील कोरीवकाम झालेलं होतं, पण आज ते भग्नावस्थेमध्ये आहे. वरच्या साईडला आपल्याला एक पाण्याचं भला मोठा टाकं पाहायला मिळतं. या कान्हेरी बुद्ध लेणीवरती आपल्याला जवळजवळ एकशे नऊ Buddha लेण्या पाहायला मिळतात. आपल्याला जितकं शक्य होईल तितकं आपण फिरून या लेण्या बघायच्या आहेत. आपण इथे आहोत, ही जी लेणी क्रमांक आहे त्र्याण्णव आहे. त्याच्या पुढच्या साईडला देखील खूप लेण्यांचं कोरीवकाम झालेलं आहे. ही लेणी क्रमांक साठ आहे, याची अवस्था आपण पाहू शकता. ही लेणी क्रमांक एकोणसाठ आहे. त्याच्या डाव्या साईडला आपल्याला हे भिक्षूंना बसण्यासाठी व मेडिटेशन करण्यासाठी ही जागा इथे कोरण्यात आलेली असावी. या ठिकाणी पाण्याची जर व्यवस्था जर बघितली, हे बघा, डोंगराच्या वरच्या साईडला या कातळामध्ये ही नाळी तयार करण्यात आलेली आहे. हे वरची जी धार केलेली आहे लेणी या दोन्ही साईडून ते पाणी खाली येतं आणि हे पाणी खाली आल्यानंतर भिक्षू निवासांच्या बाजूला जे पाण्याची टाकी कोरण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये जमा होतं. खूप सुंदर असं बारकाईने लक्ष देऊन या लेण्यांचं कोरीवकाम झालेलं आहे. ही लेणी क्रमांक अठ्ठावन्न आहे. याच्या पुढील सत्तावन्न, वरच्या साईडला छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न एका लाईनीमध्ये आपल्याला Buddha लेण्या पाहायला मिळतात. अजून वरती आल्यानंतर आपल्याला लेणी क्रमांक एकोणनव्वद तर एकशे एक लेणी क्रमांक ह्या पाहायला मिळतात. ही लेणी क्रमांक शहात्तर आहे. हे लेणी क्रमांक सत्याहत्तर आहे. ह्या आज जवळजवळ नष्ट झालेला आहे. लेणी क्रमांक सत्याहत्तर याच्या डाव्या साईडला आपल्याला इथे देखील कोरीवकाम झालेलं दिसून येते. ह्याच्या पायऱ्या आहेत. याच्यावरती आल्यानंतर असं वाटतं या ठिकाणी एक Buddha स्तूप असावं, पण आज संपूर्ण ते भग्नावस्थेत आहेत. हा लेणी क्रमांक चौऱ्याण्णव आहे. याच्या बाजूला देखील आपल्याला एक भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतो. लेणी क्रमांक ब्याण्णव आहे. या ठिकाणी पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. या पुढे आल्यानंतर आपल्याला लेणी पाहायला मिळते. आज आज तिची अवस्था संपूर्ण भग्नावस्थेमध्ये आहे. हे बघा, ही लेणी क्रमांक नव्वद आहे. ही लेणी क्रमांक एकोणनव्वद, लेणी क्रमांक एकोणनव्वद आहे. खूप सुंदर असे लेणीचं कोरीवकाम झालेलं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी देखील आपल्याला गौतम बुद्धांचे शिल्प पाहायला मिळतात. हे Buddha विहार आहे. हे बघा, या ठिकाणी आपल्याला आतमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. खूप सुंदर असं हे Buddha विहार आहे. इथे गौतम बुद्धांची मूर्ती आहे. गौतम बुद्धांच्या मूर्तीच्या बाजूला आपल्याला दोन बोधिसत्व पाहायला मिळतात आणि वरच्या साईडला आपल्याला आकाशातून येणारे गंधर्व पाहायला मिळतात. हे बघा, या ठिकाणी देखील कोरीवकाम केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला दोन बुद्धस्तूप पाहायला मिळतात. ते या दगडामध्ये कोरण्यात आलेलं आहे. त्यानंतर इथे पुढे आलात तर इथे पुढे देखील आपल्याला गौतम बुद्धांचं शिल्प पाहायला मिळतं. हे शिल्प आहे, हे नागवंशीय शिल्प आहे, कारण की आपल्याला जे कार्ला लेणीमध्ये शिल्प पाहायला मिळतं. या साईडला खाली या साईडला खाली दोन नागवंशी आहेत, नागवंशीय राजा आहेत आणि त्यांच्यावरती जे कमलाचं फूल आहे त्या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. हे लहान आकाराचं शिल्प आहे आणि समोरील साईडला जर बघितलं तर हे मोठ्या आकाराचं शिल्प आहे. हे बघा, खूप बारकाईने या Buddha लेणीचं कोरीवकाम केलेलं आहे. या लेणीवरती आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात गौतम बुद्धांच्या मूर्त्या पाहायला मिळतात, बुद्धस्तूप पाहायला मिळतात. हे बघा, या ठिकाणी दोन्ही साईडला गौतम बुद्धांची मूर्ती आहे. विहाराच्या बाहेरच्या साईडला देखील आपल्याला खूप सुंदर असं कोरीवकाम झालेलं दिसत आहे. हे बघा, या ठिकाणी आपल्याला बुद्धस्तूप पाहायला मिळतात. एका रांगेमध्ये सरळ तीन बुद्धस्तूप आहेत. या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं बुद्धस्तूप पाहायला मिळतो. हे बघा, किती सुंदर असं हे शिल्प कान्हेरी बुद्ध लेणीवरती आपल्याला पाहायला मिळतात. देखील या लेणीला नक्की भेट दिली पाहिजे. खूप छान छान खूप छान छान सुंदर सुंदर अप्रतिम शिल्प या Buddha लेणीवरती कोरण्यात आलेलं आहे. खूप बारकाईने या Buddha लेणीचं कोरीवकाम करण्यात आलेलं आहे. वर्षानुवर्ष चिनी आणि हातोडीने या Buddha लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. लेणी क्रमांक अठ्ठ्याऐंशी आहे. या लेणीच्या डाव्या साईडला आपल्याला मोठं असं पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. आपण समोरच्या साईडला जर बघितलं तर या ठिकाणी देखील आपल्याला एक Buddha लेणी पाहायला मिळते. तिथे जाणं मला शक्य वाटत नाही. जाण्यासाठी देखील पुढे जाऊन रस्ता असावा, पण तो कसा असेल रस्त्यावरती जाण्यासाठी याची आपल्याला कल्पना नाही. या ठिकाणी देखील आपल्याला कोरीवकाम पाहायला मिळतं. या ठिकाणी हे ढासळलेलं दिसून येतं. लेणी क्रमांक पन्नास आहे. इथे देखील खूप सुंदर असं कोरीवकाम झालेलं आहे. या लेणीच्या उजव्या साईडला जर बघितलं तर याच ठिकाणी ही ढासळलेली जागा आहे. इथे देखील एक भिक्षू निवासस्थान होतं. या लेणीच्या बाहेरील वरांडा साईडला देखील आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. हे बघा, हे देखील बुद्धविहार आहे. हे बघा, हे शिल्प आपण जे बघतोय हे बऱ्याच Buddha लेणीवरती आपल्याला पाहायला मिळतात. कान्हेरी लेणीवरती खूप जास्त प्रमाणात शिल्प आपल्याला पाहायला मिळतो. हे शिल्प आपल्याला कार्ला येथील Buddha लेणीवरती देखील पाहायला मिळतो. याच हे कमलाच्या खालच्या साईडला जी दांडी आहे, हे दांडी नसून स्तंभ आहे. आपण याचं एक्सप्लेनेशन केलेलं आहे. कार्ला लेणीचा आपण जर व्हिडिओ बघितला असेल याचं आपण स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे दोन्ही साईडला बघितलं तर हे नागवंशीय राजा आहेत. त्यांनी हे स्तंभ धरून ठेवलेला आहे. त्या स्तंभाच्या वरच्या साईडला कमळ आहे. कमळ हे बुद्धांच्या जन्माचं प्रतीक आहे. या कमळाच्या वरच्या साईडला गौतम Buddha विराजमान झालेले आहेत. गौतम बुद्धांच्या बाजूला आपल्याला दोन बोधिसत्व पाहायला मिळतात. हे बोधिसत्व हे बोधिसत्वांचं सध्या मूक आहे, ते कोणीतरी नष्ट केलेलं आहे. आणि वरच्या साईडला जर बघितलं तर एक दोन गंधर्व आपल्याला पाहायला मिळतात. या साईडला देखील आपण बघू शकता गौतम बुद्धांच्या दोन मूर्त्या आहेत. एक दोन मूर्त्या उजव्या साईडला आहेत एक, आणि या साईडला जर बघितलं डाव्या साईडला एक वेगळं शिल्प इथे पाहायला मिळत आहे.
लेणी क्रमांक पन्नासच्या आतील वरांड्यामध्ये देखील आपल्याला गौतम बुद्धांच्या मूर्ती पाहायला मिळते. हे बघा, खूप सुंदर असं बारकाईने या शिल्पांचं कोरीवकाम झालेलं आहे. ह्याच्या लहान मूर्ती आपण बघतोय. लेणी क्रमांक तीनमध्ये आपल्याला चोवीस फुटाचं गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. ही जी मूर्ती जर बघितली ही पाच फुटाची मूर्ती आहे. या ठिकाणी आपल्याला शिलालेख देखील पाहायला मिळतो. या शिलालेखाच्या बाजूला देखील आपल्याला हे जे कोरीवकाम पाहायला मिळतं हे कसलं आहे याचं आपल्याला काही कल्पना नाही आहे. ही लेणी क्रमांक एकोणपन्नास आहे. या वरच्या साईडला आपल्याला लेणी क्रमांक वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस अशा प्रकारच्या लेण्या वरच्या साईडला पाहायला मिळतात. या समोरील ज्या लेण्या आहेत इथे जाण्यासाठी आपल्याला हे जे नदीपात्र स्रोत आहे, धबधब्याचं पाणी येतं, ते क्रॉस करून आपल्याला जायचं आहे. जर पाणी कमी असेल तर आपल्याला जायचं आहे. आज पाणी कमी आहे, आपण जाऊ शकतो. पण इतर वेळेस पाणी जेव्हा जास्त असतो त्यावेळेस आपण स्वतःची काळजी घ्यायची आहे. या साईडला आपण बघितलं, या साईडला देखील आपल्याला लेणी क्रमांक चौतीस पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण बघितलं तर लेणी क्रमांक एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी पाणी कमी असल्यामुळे आपण इथून जात आहोत. जर कधी पाऊस जास्त पडलं आणि या ठिकाणी पाणी जास्त असेल तर आपण वरच्या साईडून देखील लेणी क्रमांक एकवीस, बावीस व पंचवीस ज्या आहेत एका लाईनीमध्ये त्या ठिकाणी जाऊ शकता. लेणी क्रमांक एकोणीसमध्ये देखील आपल्याला गौतम बुद्धांचं शिल्प पाहायला मिळतं. लेणी क्रमांक वीस आहे हे आज आपल्याला संपूर्ण भग्न अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहे. हे लेणी क्रमांक सव्वीस आहे. यामध्ये देखील आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते आणि या साईडला एक भिक्षू निवासस्थान कोरण्यात आलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमो बुद्धाय.